या मतदारसंघामध्ये मी तर आव्हान केलं होतं की आम्ही निवडणूक लढवतो आहे हे पक्का आहे पण ज्यावेळेस संजय राऊत आले आणि त्यांनी सांगितलं होतं की चाळीस रेडे हे गुवाहाटीला गेले त्यांचं आम्ही निवडणुकीमध्ये हे चाळीस आमचे नवीन आमदार पदाचे उमेदवार उभे करून या रेड्यांचा वध करू तर हा रेडा तयार आहे संजय राऊतला आव्हान आहे तुझा माणूस कोण आहे त्याला तलवार घेऊन पाठव गुलाबराव पाटील तयार आहे मान द्यायला पण त्यांच्याकडे कोण आहे ही जागा कोणाकडे आहे अजून हे संभ्रमामध्ये आहे आणि मूळ मला तरी असं वाटतंय की यांच्यामध्ये उमेदवार यांच्या पैसे नाही आमदार आहेत मंत्री आहेत त्यांनी त्याची चिंता करू नये तुमचा पराभव हो निश्चित आहे हे त्यांनी थोडी याची चिंता करा गुलाबराव पाटील हे पुन्हा विधानसभेत जाणार नाही आम्ही उमेदवार आयात करू किंवा निर्यात करू तुमचा पराभव निश्चित हा रेडा मान द्यायला तयार आहे त्यांनी तलवार घेऊन यावं त्याला कोणी म्हटलं रेडा आहे आम्ही डुकर मारत नाही म्हणा <laughs> रेडा मारले गुवाहातीला